नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरू. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, बऱ्याच चर्चा ह्या दोन तीन दिवसापासून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुरू आहेत आणि ते साहजिकही आहे, कारण की सध्याची परिस्थिती ही त्याच पद्धतीची आहे, म्हणून चर्चा करणे हे तितकंच योग्य असं मला वाटते. परंतु मला असं वाटते की असं रडत बसल्यापेक्षा लढलेलं कधीही चांगलं असते. शिक्षक बंधू भगिनींनो, एखादी आपण पोस्ट बघितली किंवा एखादा आपण व्हिडिओ बघितला तर त्याच्यावर लगेचच नर्वस होणे आणि डिप्रेशनमध्ये जाऊन अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चेला उधाण आणणे हे आपल्याला तरी ते एवढं शोभत नाही. एक सर्वांनी एक मनावर हात ठेवून एक विचार करावा की आजपर्यंत जे काही आपल्याला अनुदान भेटलेलं आहे, कोणाला वीस, कोणाला चाळीस, कोणाला साठ, तर जे काही अनुदान आजपर्यंत भेटलेलं आहे ते कधीच सहजरित्या भेटलेलं नाही, याचा आपण आत्मपरीक्षण करावं. मग कोणतीच गोष्ट सहज भेटत नाही, यासाठी अनेक संघर्ष करावा लागला, अनेक आंदोलन करावं लागले आणि अनेक पाठपुरावा करावा लागला. म्हणून आपण लढलो, परंतु आपण हिंमत हारलो नाही आणि आज काहीतरी आपल्या पदरात पडते. राहिला प्रश्न आजच्या जे काही उधाण चर्चेला आलाय त्या चर्चेबद्दलचा, तर शिक्षक बंधू भगिनींनो, चौदा ऑक्टोबरला जसा जी आर आपला निर्गमित झाला, शासन स्थापन झाले, शासन आप मंत्री आपापल्या पदावर बसले, सर्वांनी आपापला पदभार सांभाळला, आपण त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे करत असताना आजपर्यंत कोणता तरी पदाधिकारी पदाधिकारी म्हणा किंवा कोणता तरी एखादा मनातून शिक्षक म्हणा, काही शिक्षक सोडले तर कोणत्या तरी मंत्र्यांना आजपर्यंत भेटले का? आणि कोणत्या तरी आमदारांना घेऊन मंत्र्यांना आपलं निवेदन दिले का? आणि आपली जे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो काही जी आर आहे त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी या संदर्भात कोणीतरी आजपर्यंत मंत्र्यांना भेटले का, याचं पहिले मला उत्तर द्या. कसं आहे की चूक हे आपलीच असते. सरकार देण्याच्या मानसिकतेत नाही, होणार किंवा नाही. मी आज आपलं आपल्याला वाढीव टप्पा मिळणार किंवा होणार हे मी आज ते सांगू शकत नाही आणि होणार नाही हे पण सांगू शकत नाही. कारण की मला असं वाटते की जर प्रयत्न केले तर आपल्याला वाढीव टप्पे मिळणार आणि प्रयत्न नाही केले तर आपल्याला वाढीव टप्पा मिळणार नाही. मग असं रडत बसल्यापेक्षा हिंमत हारून चाल चालणार नाही आणि लढलेलं बरं हे मी वारंवार सांगतो. आणि त्याच पद्धतीनं आम्ही आमचे आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांना यांचं बोट धरून यांच्या माध्यमातून यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही दोन वेळेस शिक्षण मंत्री आदरणीय दादाभाऊ भुसे यांना भेटलेलो आहे. मग असाच जर प्रयत्न जर प्रत्येकाने केला तर नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त प्रयत्न महत्वाचे आहेत. म्हणून पुन्हा एकदा माझी कळकळीची विनंती आहे, याच्यावर त्याच्यावर ताशेरे वळण्यापेक्षा, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चेला उधाण आणल्यापेक्षा सत्य परिस्थिती काय आहे हे आपल्याला माहीत आहे. कसं आहे की लक्षात घ्या की आपणच वाघाच्या तोंडात जबड्यात हात घालून आतापर्यंत अनुदान मिळवलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आपला वाढीव टप्पा आपण मिळवणारच. त्यासाठी तुमचे सुद्धा प्रयत्न महत्वाचे आहेत. मग आता आम्हाला आम्ही दोन वेळेस जाऊन भेटून आलो, आतापर्यंत असं कोणी का प्रयत्न करत नाही आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, म्हणून असं रडत बसल्यापेक्षा लढा. आणि मग आता करायचं काय, तर याबद्दल कोणालाच सांगायची गरज नाही आहे की प्रत्येकाच्या पोटात आग लागलेली आहे आणि प्रत्येकाला पगार महत्वाचा आहे. आपल्याला हेवे दावे मतभेद काही बाजूला सगळे ठेवा, आपल्याला पगार महत्वाचा आहे. प्रत्येक जसा शिक्षक पगारासाठी धडपड करतो तसंच मंत्रालयात असो, आपापले मंत्री विभागातील मंत्री असो, आमदार असो, कोणत्या का माध्यमातून असेना फॉलोअप घेणे, तिथपर्यंत जाणे आणि एकदा तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन आपला विषय मांडणे हे करणे गरजेचं आहे. म्हणून पुन्हा एकदा माझी कळकळीची विनंती आहे आणि सविस्तर जे काही वृत्तांत आहे हे शुक्रवारी संध्याकाळी आठ वाजता पुन्हा एकदा परिस्थितीला अनुरूप सर्व ठिकाणची माहिती घेऊन, परिस्थितीला अनुरूप सर्व ठिकाणची माहिती घेऊन शुक्रवारी आठ वाजता फेसबुक लाईव्ह पुन्हा येणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, प्रयत्न हेच परमेश्वर आहे. हार मानू नका. आपण आपला वाढीव टप्पा मिळवून घेणार, त्यासाठी तुमची साथ महत्वाची आहे. कोणी कोणावर डिपेंड राहू नका. प्रत्येक पगार हा आपल्याला स्वतःला पाहिजे आहे. माझा पगार माझी जबाबदारी हे समजा. तुम्ही सुशिक्षित आहात म्हणून जे काही मंत्रीगण असतील, ज्यांनी ज्यांनी आपलं आपलं पालकत्व स्वीकारलेलं असेल यांना भेटीगाठी ठेवा, यांचे फॉलोअप घ्या आणि जर असं कराल तरच आपल्याला वाढीव टप्पा भेटणार, अन्यथा परिस्थिती कठीण आहे. धन्यवाद. बाकी शुक्रवारला संध्याकाळी आठ वाजता फेसबुक लाईव्हमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.